चलो Ayodhya Dham, Ayodhya Dham, Ayodhya Dham. Shri Balaji tours and travels आयोजित उत्तर भारत तीर्थयात्रा. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या. आरामदायी स्लीपर बस प्रवास दहा दिवसांसाठी प्रति सीट नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. तीर्थयात्रेतील प्रेक्षणीय स्थळे: श्री कोळाईदेवी दर्शन, अयोध्या, काशी, प्रयागराज व इतर अकरा श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थयात्रा. बुकिंग सुरू. यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता. संपर्क श्री विठ्ठल महामुनी, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी तेहतीस शून्य दोन, नव्याण्णव सत्तर चव्वेचाळीस एकोणीस पंच्याण्णव, शहाण्णव पासष्ट सत्याऐंशी एकसष्ट एकतीस.
खासदार निलेश लंके यांचे कट्टर समर्थक राहुल झावरे यांच्यावर पारनेर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात जीवघेणा हल्ला झाला. यानंतर ही बातमी संपूर्ण जिल्ह्यामध्ये वाऱ्यासारखी पसरली. निलेश लंके यांच्या कार्यकर्त्यांनी पारनेर पोलीस स्टेशन येथे गर्दी करायला सुरुवात केली. राहुल झावरे यांनी तातडीने जिल्हा रुग्णालय अहमदनगर येथे आणण्यात आले, परंतु त्यांची तब्येत ही चिंताजनक असल्याने एका खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी त्यांची भेट घेऊन विचारपूस केली. खासदार निलेश लंके यांनी देखील राहुल झावरे यांची भेट घेतली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी विरोधकांवर सडकून टीका केली. पराभव पचवता न आल्याने ते असे भ्याड हल्ले करत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी लावला. तर राहुल झावरे यांचा गळा दाबण्याचा प्रयत्न झाला असल्याचे डॉक्टरांनी यावेळी सांगितले. या घटनेनंतर संपूर्ण मतदारसंघामध्ये तणावपूर्ण शांतता असून पोलिसांनी तपासाची चक्रही गतीने फिरवली आहे. पारनेर पोलीस स्टेशन तसेच जिल्हा रुग्णालय या ठिकाणी लंके समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. खासदार निलेश लंके यांच्यासोबत यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे शहर जिल्हाध्यक्ष संभाजी कदम, काँग्रेस शहराध्यक्ष किरण काळे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अभिषेक कळमकर, माजी नगरसेवक बाबासाहेब बोराटे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दुपारच्या वेळेस अ, सुरभी हॉस्पिटलला त्यांचं आगमन झालं होतं. अ, आल्यानंतर थोडंसं ते ब्रेथ म्हणजे श्वास घ्यायला त्रास होता असं त्यांचं म्हणणं होतं. आपण प्रायमरी ट्रीटमेंट देऊन त्यांचं कंडिशन स्टेबल केलेली आहे. अ, अद्याप तर पूर्ण आपल्याला असेसमेंट करायला थोडासा वेळ लागेल, कारण की पेशंट स्थिर झाल्यानंतरच त्यांचे सिटी स्कॅन वगैरे करायला लागेल. अ, मारहाण झाल्याची आम्हाला माहिती दिलेली गेलेली आहे. त्या हिशोबाने अ, पोटाला किंवा याला मुकामार अ, लागला, त्याच्यामुळे आतमध्ये काही अ, पोटाला की इजाला की इजा किंवा अवयवांना इजा काही आहे का हे आपण बघणार आहे. त्यात मेंदूचा, अ, पोटाचा आणि छातीचा आपण स्कॅन करून घेऊ. आल्यानंतर अ, आपण औषधोपचार केल्यानंतर पेशंटची कंडिशन आता सध्या स्थिर आहे. अ, पुढचे रिपोर्ट जसे येतील त्या हिशोबाने मग आपण ट्रीटमेंटमध्ये जे फेरबदल करायचे असतील तसं करू.
असं आहे, कुठल्याही निवडणुकीमध्ये यश आणि अपयश या दोन्ही गोष्टी असतात, जय आणि पराजय.
या ठिकाणी पराजय पचवता आला पाहिजे. जसा विजय पचवता आला पाहिजे तसा पराजय सुद्धा पचवता आला पाहिजे. आज अत्यंत पारनेरमध्ये दुर्दैवी घटना घडलेली आहे. आमचे खंदे समर्थक ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्या गाडीवरती हल्ला करून त्यांना बाहेर काढून त्यांना जीव मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी घडला आणि ही घटना ज्या व्यक्तींकडून घडली ते पारनेरचे माजी नगराध्यक्ष आणि विखेंचे कट्टर समर्थक विजू आवटी आणि नंदू आवटी त्यांचे भाऊ आणि त्यांचे इतर जोडीदार यांची माहिती अद्याप मी पूर्णपणे घेतलेली नाही, परंतु त्यांनी त्याच्या राहुल झावरेवरती प्राणघातक असा हल्ला केला. त्याचा श्वास काही सेकंद रोखला गेला, गळा दाबला, त्याच्यावरती चॉपरचे वार झाले. जर त्या ठिकाणी नगरे आणि इतर बाकीची सहकारी मध्ये पडले नसते तर आज वेगळी घटना त्या ठिकाणी घडली असती. आणि म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की पोलीस खातं या जिल्ह्यामधलं कुणाच्या इशाऱ्यावरती चालतं? जर पालकमंत्र्यांचा अत्यंत कट्टर कार्यकर्ता हा जर हल्ले करत असेल तर त्याला संरक्षण हे दिलं गेलं नाही पाहिजे, त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. पराभव हा पचवण्याची ताकद खरं तर त्यांच्यामध्ये आली पाहिजे. कालच प्रेसमध्ये मी स्पष्टपणे सांगितलं होतं की पराभव पचवण्याची सुद्धा हिंमत लागते, ती हिंमत खरं तर या कुटुंबाने दाखवली पाहिजेत. असे भ्याड हल्ले करून आणि कार्यकर्त्याला धमकावून तुम्ही पुन्हा एकदा हुकुमशाही आणि दादागिरी याला खतपाणी घालताय असं निदर्शनाला येतंय. हे चुकीचं आहे. निश्चितच कार्यकर्त्याला आवर घालण्याचं काम नेत्यांनी करायचं असतं आणि ते जर घा केलं नाही तर इथून पुढच्या काळामध्ये अशा घटना वारंवार घडतील आणि त्याला जबाबदार हे निश्चितपणाने पराभव झालेलेच असतील याची नोंद त्यांनी घ्यावी. अन्यथा याच्यामध्ये आम्हाला सुद्धा कठोरात कठोर पाऊल उचलावं लागेल.
सर्वप्रथम राहुल झावरेंवर जो हल्ला झालेला आहे तो सुनियोजित असल्यामुळे एक पाच सहा जणांनी आपल्या गळ्याभोवती त्यांना गळ्या दाबून मारण्याचा प्रयत्न केल्यामुळे जे एपिग्लॉटिस बोन असतं आपलं तिथे फ्रॅक्चर असण्याची शक्यता आहे. एक साधारणतः पाच ते सात मिनिटासाठी त्यांचा श्वास पूर्ण रोखला गेला होता अशी परिस्थिती असण्याची शक्यता आहे. कारण की ज्यावेळेस त्यांना नगरला शिफ्ट करत होते त्यावेळेस पूर्ण ऑक्सिजन सपोर्टवर त्यांना आणण्यात आलं आणि सिव्हिलला त्या पद्धतीने पण ऑक्सिजनची गरज होती आणि मग क्रिटिकल असल्यामुळे सिव्हिलवरून त्यांना सुरभी हॉस्पिटलला आणलं आहे. त्यांना इथं ऑक्सिजन सपोर्ट दिला गेलेला आहे. मे बी एक सात ते आठ जणांनी एकाच वेळी गळा दाबण्याचा प्रयत्न केल्यामुळे अशी परिस्थिती उद्भवलेली आहे.
आणि बाकीचा मार आहे ते डॉक्टर पुढचे तपासणी, पण सगळ्यात महत्त्वाचं गळा दाबल्यामुळं ते अनकॉन्शियस आहेत.
सगळ्यात महत्त्वाची जी घटना घडली तिचा मी निषेध करतो. आणि राजकारण हा खेळ असतो, ते खेळामध्ये जय पराजय होत असतो, पण तो आनंदाने पचवता आला पाहिजे. आनंद झाला तरी आनंदाने प पचवता आला असं शांततेने पचवता आला पाहिजे. पराभव झाला तरी तो शांततेने पचवता आला पाहिजे. पण तुम्ही पाहिलं असेल म्हणजे या लोकांना पराभवच मान्य नाही, त्याच्यामुळं ह्या गोष्ट गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहे. असं भेटून आलो मी, डॉक्टरांशी पण चर्चा केली. त्याच्या छातीला आणि मणक्याला मार लागल्यामुळं, डोक्याला पण मार लागल्यामुळं थोडी परिस्थिती चिंताजनक आहे. ज्या आरोपींनी मारलं त्यांचे आत्तापर्यंतचे स्टेटमेंट पहा तुम्ही, म्हणजे त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी सगळी, म्हणजे हे नियोजितच कट होता. त्यांचे अनेक असे अनेक वेळा असे प्रकार त्यांच्या हातून झाले, काही अधिकाऱ्यांना सुद्धा मारहाण त्यांच्या हातून झाली. हे हे सराईत गुन्हेगार आहेत. मी पोलीस अधीक्षकांना मी स्वतः भेटणार नाही, कारण आज अजून आचारसंहिता काही पूर्णपणे संपलेली नाही. आमचे काही सहकारी पोलीस अधीक्ष अधीक्षकांना भेटणार आहे. जे आरोपी आहेत त्यांच्या कडक कारवाई झाली पाहिजे. राजकीय पाठबळ आता काही म्हणता येणार नाही, मला राजकीय रंग पण द्यायचा नाही मला या गोष्टीला. माझी एक सवय, निवडणूक झाल्यानंतर तुम्ही माझं स्टेटमेंट पाहिलं असेल, निवडणुकीमध्ये स्टेटमेंट आणि निवडणुकीचा मी विजयी गुलाल घेतल्यानंतर मी कुठल्याच पक्षाबद्दल किंवा पक्षाच्या नेत्याबद्दल कधी बोललेलो नाही. मी त्या गोष्टी विसरणारा कार्यकर्ता आहे. पण माझं म्हणणं एकच आहे, मला कोणाबद्दल बोट पण दाखवायचं नाही, कोणाबद्दल मला बोलायचं पण नाही. पण फक्त माझं एकच म्हणणं आहे, असे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहे, गुंड प्रवृत्तीचे लोक पारनेरमध्ये असो किंवा नगर जिल्ह्यामध्ये असो, त्यांचा त्या ठिकाणी बेमोड झाला पाहिजे. हे सगळ्यात माझी ही महत्त्वाची मागणी असणार आहे. ठोस कारण तर काही दिसत नाही या मागं, तर मला असं वाटतं राजकीयच कारण असू शकतं. कारण मी श्रीगोंदा तालुक्याच्या दौऱ्यावर असल्यामुळं माझ्या प्रत्येक त्या तालुक्यामध्ये नियोजित कार्यक्रम असल्यामुळं मला तर माहीत नाही, माझा मोबाईल पण बंद आहे. त्यामुळं मला नगरमध्ये राष्ट्रवादी भवनला आमची मिटिंग होती, त्या मिटिंगला येण्यासाठी आल्यानंतर मला त्या गोष्टी माहीत झाल्या. त्यामुळं मला त्यामागं काय कारण आहे काय नाही, पण मला जे माहिती आहे हे राजकीय असू शकतं. कारण हे समोरच्या लोकांचे आत्तापर्यंतचे स्टेटमेंट पहा, म्हणजे माझ्यासारख्या माणसांनी एखाद्या फालतू माणसाबद्दल मी बोलत पण नाही राजकीय कधी व्यासपीठावर, पण त्यांचे स्टेटमेंट अनेक माध्यमाद्वारे फेसबुक, व्हॉट्सअपवर आणि बघितले तर त्यांची ते म्हणजे हे राजकीयच सगळं असणार आहे. कारण नाही, आता मी काय सांगितलं तुम्हाला, राजकारण झालं, निवडणूक झाली, सगळं गंगेला मिळालं, मला कोणाबद्दलच काही बोलायचं नाही. पण ही जी घटना झाली, जे कोणी आरोपी, जे कोणी गुन्हेगार आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. मला राजकीय यामध्ये कोणाला ओढायचं पण नाही, राजकारणावर मला बोलायचं पण नाही.